बातमीपत्राच्या सुरुवातीलाच बुलढाण्यामधून धक्कादायक बातमी समोर येते. Lonar ग्रामीण रुग्णालयाला आग लागलेली आहे. या आगीमध्ये एका रुग्णाचा मृत्यू झालाय. केंद्रीय आरोग्य मंत्र्यांच्या जिल्ह्यामध्येच हा धक्कादायक प्रकार घडलाय. या आगीचं कारण मात्र अस्पष्ट आहे. बुलढाण्यामधल्या Lonar मधील एका रुग्णालयाला आग लागली आहे. यामध्ये होरपळून एका रुग्णाचा मृत्यू झालेला आहे. ही आग कशामुळे लागली हे कारण मात्र अद्याप अस्पष्ट आहे.
ऑन ड्युटीवरती असणारे सिक्युरिटी गार्ड आणि अटेंडंटने लगेच त्या कक्षाकडे धाव घेतली तर सदर पेशंट जळताना दिसून आला. आपल्या हॉस्पिटलमध्ये लागलेले फायर एक्सटिंग्विशर, तीन ते चार फायर एक्सटिंग्विशर प्रत्येकाने हातात घेऊन सदर रुग्णाला वाचवण्याचा आटोकाट प्रयत्न केला, पण पेशंट जळाले असल्यामुळे आणि ऑलरेडी त्याचं वय खूप जास्त असल्यामुळे सदर दुर्घटनेमध्ये त्याचा दुर्दैवी अंत झाला.
केंद्रीय आरोग्य मंत्र्यांच्या जिल्ह्यामध्येच हा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. आगीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे, मात्र एका रुग्णाचा यामध्ये जळून मृत्यू झालेला आहे. या रुग्णाचं वयही जास्त होतं, त्यामुळे त्याला वाचवण्यात अपयश आलेलं आहे. या रुग्णाचा जळून मृत्यू झालेला आहे. Lonar ग्रामीण रुग्णालयाला ही आग लागली होती. ही आग नेमकी कशामुळे लागली हे मात्र स्पष्ट झालेलं नाहीये. मात्र केंद्रीय आरोग्य मंत्र्यांचाच हा जिल्हा आहे आणि या जिल्ह्यामध्ये धक्कादायक प्रकार घडतोय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी प्रफुल खंदारे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रफुल, ग्रामीण Lonar ग्रामीण रुग्णालयाला लागलेली आग ही आग या आगीचं कारण समोर आलेलं आहे का?
ज्यांनी अत्यंत धक्कादायक संपूर्ण प्रकरण आहे. अद्याप आगीचं कारण जे आहे ते स्पष्ट झालेलं नसलं तरी ग्रामीण रुग्णालय Lonar मध्ये अशा पद्धतीने रुग्णाला या ठिकाणी उपचारासाठी दाखल केलं जातं, त्याच्यावर चांगले उपचार होतील अशी अशी अपेक्षा असतानाच त्या ठिकाणी या रुग्णालयाला आग लागते आणि या आगीत एका निष्पाप रुग्णाचा या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू होतो. अत्यंत खेदाची बाब ही म्हणावी लागेल, कारण महत्वाची बाब म्हणजे केंद्रीय आरोग्य मंत्री प्रतापराव जाधव यांच्या जिल्ह्यातील हा संपूर्ण प्रकार आहे. त्यामुळे नेमकं आरोग्य यंत्रणेत चाललंय काय असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होताना पाहायला मिळत आहे. आरोग्य या रुग्णालयामध्ये काही दिवसापूर्वीच हा जो पैठण येथील रुग्ण आहे हरिभाऊ बापूजी रोकडे याला या ठिकाणी उपचारार्थ सुमोटो या आरोग्य कर्मचाऱ्यांनी दाखल केलं होतं.
जी
गेल्या काही दिवसापासून त्याच्यावर उपचार देखील सुरू होते. मात्र असं असताना या रुग्णालयामध्ये आग लागली आणि या आगीच्या भक्ष्यस्थानी होरपळून या रुग्णाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. त्यामुळे खूप संतापाची लाट जी आहे सध्या Buldhana जिल्ह्यामध्ये उसळत असल्याचं पाहायला मिळतं. एकंदरीतच आरोग्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या मतदारसंघातील हा प्रकार असल्याने आरोग्यमंत्री या संपूर्ण प्रकरणात आता काय नेमकी दखल घेतात त्याकडे देखील सगळ्याचं लक्ष असेल. जान्हवी,
अगदीच एका रुग्णाचा जळून मृत्यू होतोय. आरोग्य प्रशासन ही जी हे जे रुग्णालय आहे त्या रुग्णालयाची प्रशासन यंत्रणा एवढी आग लागेपर्यंत काय करत होती? ही आग नेमकी कशासाठी लागली आणि नातेवाईकांनी या संदर्भात त्या रुग्णाचा जो रुग्णाचा मृत पावलेला आहे त्या रुग्णाच्या नातेवाईकांनी या संदर्भात काही सांगितलंय का, आरोप केलेत का?
स्थानिक रुग्णालय अधिकाऱ्यांचा रुग्णा रुग्णासोबत काही दिवसांपूर्वी जेव्हा त्याच्यावर उपचार सुरू होते तेव्हा बोलणं झालं होतं. त्या अनुषंगाने रुग्णाने त्याचे कुठलेच नातेवाईक नसल्याचं सांगितलं होतं. तो पैठणचा आहे इतकी देखील माहिती रुग्णाने या वैद्यकीय अधिकाऱ्यांना दिली होती.
जी
मात्र अशा पद्धतीने आग लागून या आगीमध्ये या रुग्णाचा बळी ठरतोय. आपल्याला माहिती आहे गेल्या काही दिवसापासून Buldhana जिल्हा आरोग्य यंत्रणेमध्ये सुरू असलेलं जे काही भोंगळ कारभार आहे तो सातत्याने पुढे येत होता. त्यामध्ये मग वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या प्रतिनियुक्तीचा मुद्दा असेल किंवा मग साहित्य खरेदी घोटाळा असेल, हे संपूर्ण सुरू असताना अशा पद्धतीने आरोग्य यंत्रणेकडे पूर्णतः दुर्लक्ष झाल्याचं चित्र जे आहे Buldhana जिल्ह्यामध्ये पाहायला मिळते.
जी
नेमकं या संपूर्ण प्रकरणासाठी जबाबदार कोण आहे, दोषी कोण आहे, त्याचा शोध आता घेतला गेला पाहिजे आणि त्याच्यावर कठोर अशी कारवाई केली पाहिजे. कारण की आपल्याला माहित आहे की या ग्रामीण रुग्णालयामध्ये सर्वसामान्य गरीब घटकातील घटक जे आहे ते उपचारासाठी या ठिकाणी येत असतात आणि उपचार घेत असताना असा बेजबाबदारपणे जर का रुग्णालयाला आग लागत असेल आणि त्या आगीत अशा रुग्णाचा जर मृत्यू होत असेल तर निश्चितच हे काही योग्य नाही असं या ठिकाणी बोललं जातं.
जी
त्यामुळे दोषींवर कारवाईची मागणी जी आता होऊ लागलेली आहे. जान्हवी.
अगदीच. धन्यवाद प्रफुल्ल तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.